वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पर्यावरणाचं रक्षण ही काळाची गरज आहे आणि याच गरजेला पूर्ण करण्याकरिता मोर्शी तालुक्यातील श्री क्षेत्र पाडा या ग्राममध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपक्रम पार पडला आहे. नमो अहिल्यादेवी वटवण या भव्य वृक्षारोपण समारंभाने या परिसराला एक नवी ओळख दिली आहे. या कार्यक्रमाला जगद्गुरू संत श्री राज राजेश्वर माऊली आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या शुभ हस्ते सुरुवात झाली आहे. या महत्त्वपूर्ण सोहळ्याबद्दल आपण जाणून घेऊया.
आजचा दिवस श्री क्षेत्र पाडा गावासह मोर्शी तालुक्यासाठी एका ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार ठरला. नमो अहिल्यादेवी वटवण वृक्षारोपण समारंभ हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि भावी पिढीसाठी एक मौल्यवान वारसा निर्माण करण्याचा संकल्प होता. या वटवण प्रकल्पाचे मूळ एका प्रेरणादायी गुरु शिष्य नात्यात आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी आपले गुरु राजेश्वराचार्य माऊली यांची भेट घेतली. तेव्हा माऊलींनी गुरुदक्षिणेच्या रूपात या नमो अहिल्यादेवी वटवनाची मागणी केली. गुरूंची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी खासदार बोंडे यांनी कोणताही विलंब न लावता याच्या संवर्धनाकरिता तत्काळ पंधरा लक्ष रुपयांचा निधी आपल्या खासदार निधीतून उपलब्ध करून दिला. हे वटवण केवळ वृक्षारोपण नाही, तर एक धार्मिक, सामाजिक आणि पर्यावरणीय प्रेरणास्त्रोत ठरणार आहे.
सर, आज आपल्या मोर्शी तालुक्यामधील श्री क्षेत्र पाडा येथील रामराजेश्वराचार्य जगद्गुरू श्री अ, आपले राजेश्वर माऊलीजी महाराज यांच्या अ, शुभ हस्ते आज आपल्या संकल्पनेतून नमो अहिल्या वटवृक्ष उद्यान आपल्या मोर्शी तालुक्यातील पाडा येथे साकारण्यात आहे. सर, काय संकल्पना होती आणि म- राज रामराजेश्वराचार्य माऊली यांच्या हस्तेच हे करायचे काय प्रयोजन?
सगळ्यात पहिले प्रामाणिकपणे सांगतो की माझी संकल्पना नव्हती, ही संकल्पना जगद्गुरू राजेश्वर माऊली यांची आहे. आणि मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा त्यांना दर्शन घ्यायला गेलो तेव्हा गुरुदक्षिणेमध्ये त्यांनी ही संकल्पना मांडली वन ट्रीची. आणि मग त्यानंतर वन अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याशी मी संपर्क केला. वन खात्याची ही जी सहा हेक्टर जागा आहे त्या जागेवर एक हजार एक वृक्ष लागवड ती फक्त वडाची ती करण्यात येते आहे आणि त्याचे परिक्रमा मार्गसुद्धा राहतील. आणि म्हणून सं संकल्पना ही राजेश्वर माऊलींची आहे. परंतु त्या संकल्पनेच्या पाठीमागे खूप मोठं विज्ञान आहे, खूप मोठं अध्यात्म आहे. आणि वडाचे झाडं जे कमी होतात आहे ते वडाचे झाडं इथे लावल्या जातील आणि सगळ्या विदर्भातून, महाराष्ट्रातून निश्चितपणे दहा वर्षानंतर लोक हे पाहायला येतील. कारण की एवढं मोठं विस्तीर्ण वड राहील. हे वड इतकं महत्त्वाचं आहे की ऑक्सिजन देणारं झाड आहे, जे पक्षी आहे पक्ष्यांचा सहारा आहे. आणि याच्याच पाठीमागे आपली माळू नदी आहे जी वर्धा नदीला मिळते, तिथे पण आपण पुढच्या काळामध्ये घाट बांधणार आहे. इथे परिक्रमा मार्ग राहील. प्रत्येक भाविकाला जो श्री संत महादेव महाराज इथे येईल, श्री संत मारुती महाराज इथे इथे येईल किंवा महादेवाच्या दर्शनाला येईल, ते सगळेजण इथे थांबतील, राजेश्वर माऊलींच्या आश्रमात आशीर्वाद घेतील आणि इथे या व नमो अहिल्या वटवन उद्यानामध्ये येतील. नमो अहिल्या यासाठी की अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे आणि त्यानिमित्त हा हे नाव आपण दिलेलं आहे, नमो अहिल्यादेवी वटवन उद्यान. संकल्पना राजेश्वर माऊलींची आहे, पण ती संकल्पना प्रत्यक्षात एक गुरुदक्षिणेच्या रूपात ती आणली. आपण आमचे फॉरेस्टचे अधिकारी श्री अर्जुन श्री आणि चौधरी साहेब, त्याचप्रमाणे दोन्ही एस सी एफ जिल्हाधिकारी यांनी अतिशय चांगलं सहकार्य दिलं आणि आता संपूर्ण जिल्हाभर अशा पद्धतीने फॉरेस्टेशन करायचं, झाडं लावायचे वन ट्रीच्या कन्सेप्टनी.
अमोल
पाडा सलबर्डीच्या सरपंच सौ वर्षाताई घोरमाडे आणि भाजपाचे तालुका शहराध्यक्ष उमेश कोंडे व राहुल चौधरी तसेच विक्रम ठाकरे, विकास तट्टे, जगद्गुरू संत श्री राजराजेश्वर माऊली आणि खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आमदार डॉक्टर उपेंद्र कोठेकर, आमदार चंदू यावलकर, रवी देशमुख यांची उपस्थिती होती. तसेच विशेष अतिथी म्हणून अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर, मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी, उपवनसंरक्षक अर्जुना के आर यांच्यासह उपविभागीय अधिकारी प्रदीप कुमार पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर, तहसीलदार सागर ढवळे आणि पोलीस निरीक्षक राहुल आठवले या प्रशासकीय अधिकाऱ्यांची व मान्यवरांची उपस्थिती या सोहळ्याला लाभली.
सभ्यता एवं संस्कृतीमध्ये भारतीय संस्कृती राहिलेली आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये गुरु शिष्य हे नातं केवळ मात्र घेवाणदेवाण नव्हे, तर विद्या आणि ज्ञान, अध्यात्म आणि विज्ञान याची प्रेरणा आहे. तसेच डॉक्टर अनिल बोंडेजींनी आपल्याला सांगितलेलंच आहे की ही प्रेरणा जरी माझी असली, पण असं म्हणलं जाते की रथा आरूढ होऊन अर्जुन युद्ध करती महाभारत. म्हणजे गुरुरूपी श्रीकृष्ण रथावर जरी असला, त्याला साकार रूप देणारा अर्जुन होत आहे. तर मी आज खरोखर डॉक्टरांना अर्जुनच म्हणेल की संकल्पना जरी माझी असली, त्या संकल्पनेला पुरं घडून आणलं आहे. One tree are nation. आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण भूभागामध्ये वृक्षांचा कुठे ना कुठे नाश होत आहे. आज पुरा पूर्वेला आपण भारताची एक वे आगळी वेगळी संस्कृती आणि भारतीय सभ्यतामध्ये, विशेषतः हिंदू संस्कृतीमध्ये आणि विविध धर्मामध्ये सुद्धा वृक्षांचं महत्त्व तितकंच आहे. जसं आम्ही पिपळाला बोधिवृक्ष म्हणतो, तर वडाला ब्रह्मवृक्ष म्हणतो.
आणि पिपळाला बोधिवृक्ष म्हणून आम्ही संबोधतो, ते ज्ञानवर्धक आहे, पण तसेच वडाचं वृक्षही सुद्धा संस्कृतीवर्धक आहे. वडाच्या वृक्षापासून आम्हाला त्याच्या ज्या पारंब्या निघतात ती एकता आणि सभ्यताचं माणसाला दिशा देतात, एकत्रित कुटुंब राहण्याची मार्गदर्शन देतात, एकत्रित समाज राहण्याची प्रेरणा देतात, संघटन शक्तीची प्रेरणा देतात. वटवृक्ष केवळ मात्र सभ्यता एवं संस्कृतीसाठी नाही तर मानव सभ्यतासाठी तितकंच आवश्यक आहे. आता गेल्या काही वर्षामध्ये आमच्याकडे कोरोना आला आहे, ऑक्सिजनचा कुठंतरी ऑक्सिजन होते, लोक घाबरत होते, पण मला तरी असं वाटते की डॉक्टरांच्या संकल्पनेने ही जी नमो अहिल्याबाई राजमाता अहिल्यांचं ज्या पद्धतीनं पुऱ्या भारतातच आज जर पाहिलं आहे तर प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला माझा खऱ्या अर्थाने आज मी म्हणेल की माझा तो कार्य पूर्ण झालं आहे. गेल्या मध्य प्रदेश सरकारच्या कार्यकालमध्ये जागोजागी जिल्ह्यामध्ये राजमाता अहिल्यांच्या कार्यक्रमाला फिरलं आणि काहीतरी त्यांना द्यायचं म्हणून खऱ्या अर्थाने ह्या संकल्पनेला डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या माध्यमाने हे वनवाटिका तसेच फॉरेस्टच्या माध्यमाने साकारण्यात येत आहे. आणि दुसरं एक खेद होता मला, आम्ही भारतीय संस्कृतीला म्हणतोय की राज्यश्रीमंती कुणा म्हणावी, ज्या राज्यात थोरमंतांचे विचार, संतांचे वाङ्मय, तीर्थक्षेत्र, ऐतिहासिक शहरं, वन वाणिज्य, खनिज, रूढी, परंपरा, संस्कृती, कला, कृती, औद्योगिक, शिक्षा, चिकित्सा, परिपूर्ण संपदा असते, ते राज्य समृद्ध असते. ओतप्रोततेनं ह्या संयुक्त महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे सगळंच काही होतं आहे, पण थोरमंतांचे विचार म्हणलं तर आमच्याकडे आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणले तर साहित्य आहे, पण आमच्याकडे तीर्थक्षेत्र आणि नेचर हे दोन गोष्टीची उपेक्षता होती. आणि खऱ्या अर्थाने आता मला असं वाटतं की आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये वर्तमान वर्तमानमध्ये जे राजकारणात आहे, राजकारभारी लोक आहे किंवा राज राजकारणात आहे, खऱ्या अर्थानं वटवृक्ष, सांस्कृतिक वटवृक्ष विदर्भात मोठ्या प्रमाणावर पर्यटन, सांस्कृतिकाला व वैभव, तसंच खऱ्या अर्थानं आता ज्या काळापर्यंत उपेक्षित विदर्भ होता तर आता असं वाटतं की सुगंधित दर्भ आला.
श्री क्षेत्र पाडा येथे गुरुदक्षिणेतून नमो अहिल्यादेवी वटवनाची संकल्पना साकारण्यात आली आहे. खासदार अनिल बोंडे यांनी गुरूंची इच्छा पूर्ण करण्याकरिता पंधरा लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊन एक आदर्श घालून दिला आहे. पर्यावरण आणि अध्यात्म यांचा संगम या सोहळ्याच्या निमित्ताने पाहायला मिळाला आहे. येत्या काळात हे वटवण केवळ मोर्शी तालुक्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राकरिता एक प्रेरणादायी हरित ठिकाण बनेल. पाडा गावातील हा उपक्रम निसर्ग संरक्षणाच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे.